नाद करते काय, यावं लागते इंडियन ॲग्रोला, यावं लागते, यावं लागते, नाद करायचं नाही आपला. सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. इंडियन ॲग्रोकडनं आपण तुम्हाला सर्वांच्या उपयुक्तेसाठी, शेतकरी बांधवांसाठी कोळपणी घेऊन आलेलो आहे. त्याला 3 डवरे बसतात, गहू, ज्वारी, मका, उडीद, सोयाबीन. या पिकात तुम्हाला चालवण्यासाठी, आंतरवसती काम करण्यासाठी म्हणा, हे ऍडजस्टेबल वगैरे सगळं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं 12, 15, 18 या पेरणी तुम्ही चालवू शकता. म्हणजे यात ह्याचं फायदेशीर काय आहे, कोणाला बैल मागायची गरज नाही, कोणाला ट्रॅक्टर मागायची गरज नाही, बायांच्या मागे 10 वेळा चला बाई चला बाई म्हणायची गरज नाही. सरळ इंडियन ॲग्रो मध्ये यायचं, मशीन घ्यायचं, खटाखट पैसे मोजायचे, द्यायचं, उचलले की गाडी टाकायचं, काही टेन्शन नाही. डायरेक्ट कोळपाय चालू करायचं. गेलं की ह्याला काय सर्व्हिसिंग फिर्विसिंग नसते. डायरेक्ट तुम्ही आमच्या शॉपला बी आणायची गरज नाही. ऑइल बदलली की चालू होते आमची कोळपणी यंत्र. आणि ह्याच्यात मेन गोष्ट म्हणजे 2-3 माणसं लागत नाहीत. ह्याला आहे ना एकच माणूस दिवसात 5-6 एकर रान आरामशीर करू शकते. हे एका एकराला एक एकराला 1 लिटर पेट्रोल लागते. 2 तासात 1 एकर रान होते. आणि आता ह्याचा लाईव्ह डेमो दाखवतो तुम्हाला. नाद करते काय हो बाजूला बघा, तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो. हे बघा, मस्तपैकी असं चालवायचं. नाद करते काय. हे बघा, हे असं एकदम मस्त चालते. तुम्हाला ट्रॅक्टरला नंबर लावायची गरज नाही, बैलाला नंबर लावायची गरज नाही. नाद करते काय म्हणायचं आणि इंडियन ॲग्रोला म्हणायचं, त्या बैलवाल्याला चॅलेंज करून यायचं, थांब तुला धावतोच म्हणायचं, इंडियन ॲग्रो मधनं जाऊन आणतो, नाद करते काय म्हणायचं आणि घेऊन जायचं. हे बघा, असे आहे पद्धतशीर सोपं सिस्टम.
रेस.
रेस वगैरे सगळं ऍडजस्टेबल आहे. हे असं तुम्ही जसं पळवताल आपल्या गाडीचं ॲक्सिलेटर कसं येतं तसं द्यावं लागते हळूहळू. आणि ह्याला नट बोल्ट आहेत, हे ऍडजस्टेबल तुम्हाला करता येते. चाकाचे अंतर आहे, आत बाहेर करता येते तुम्हाला जसं पाहिजे तसं. तुमच्या पेरणीनुसार 9, 12, 15, 18 इंची पेरणी असली तरी तुम्हाला करता येते. इथं टेन्शन नाही खुरपणीचं वगैरे. यावर्षी पाऊस झाल्या झाल्या आपल्यापाशी खुरपणीसाठी नेण्यासाठी यावं लागते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. आपला नंबर घ्या, संपर्क नंबर 9699100225. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाद करते काय, यावं लागतंय. 96 99 100 125 225. 96 99 100 225 225 last number.
नाद करती काय? आता बघ, भांग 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 कसं भेंगावतो नुसतं. नाद करते का? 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 थांब, आता दाखवतो तुला. भांग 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 कसं भेंगावत्यात. भांग भांग. हे बघा, तुम्हाला ऍक्सिलेटर दिलेला आहे, जसं पाहिजे तसं तुम्ही पळवू शकता. हा, आरामात एका हाताने सुद्धा चालवू शकता तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान. यावंच लागतंय. नाद करते काय? नुसतं मटण खायला जाऊन जमत नाही माय. मटण खाऊन रानात खुरपायला बी जावं लागतंय. मटण खाण्यासाठी आपलं रान खुरपून पैसे कमवण्यासाठी कोळपणी मारावंच लागतंय माय. यावंच लागते. नुसतं मटण खाऊन चरबी वाढून चालत नाही माय. थोडं कोळप, इंडियन ॲग्रोचं कोळपणी फिरून घाम गाळावं लागते. यावंच लागतंय. पत्ता बघा, महाराष्ट्राच्या बाहेर नाही, आपल्या महाराष्ट्रातच आहे. पुण्यात चाकण, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर संतोष नगर भाम, Indian Agro Industries, Chakan, Pune. आपले 2 नंबर आहेत, 9699100225, 9561267225. कोणत्याही नंबरला कॉल करा, 24 तास अवेलेबल असतो आपण.